नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. येणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेकडून जोरदार तयारी सुरू असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. त्यातच आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आता ठाकरेंच्या शिवसेनेत लागली प्रवेशाची रांग, मातोश्रीवर सुरू झाले जल्लोषाचे कार्यक्रम. चला तर पाहूयात काय आहे ठाकरेंच्या शिवसेनेतून येणारी सर्वात मोठी बातमी. एकीकडे eknath shinde यांनी उद्धव ठाकरेंचे आमदार खासदार फोडून स्वतःकडे ओढून घेतल्यानंतर आता eknath shinde यांच्याकडे पक्षप्रवेशासाठी रांग लागली असताना आता मात्र राज्याचे राजकारण हे सहानुभूतीच्या लाटेवर uddhav thackeray यांच्या भोवती फिरत असल्याचं पाहावयास मिळत आहे. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. याचवेळी मुंबई महापालिकेची निवडणूक ही eknath shinde आणि uddhav thackeray यांच्यासाठी खूप महत्त्वाची मानली जात आहे. uddhav thackeray यांच्या मुंबई हा बालेकिल्ला मानला जातो. येथे uddhav thackeray यांनी 30 ते 35 वर्ष सत्ता असल्याचंही आपल्यास पाहावयास मिळत आहे. हीच सत्ता आपल्याकडे कायम ठेवण्यासाठी uddhav thackeray यांनी एक मोठी व्यूहरचना आखण्यास सुरुवात केली आहे. मुंबई येथे मातोश्रीवर काल uddhav thackeray यांच्या उपस्थितीत धनगर समाजाचे बडे नेते अनिल शेंडगे आणि त्यांच्या असंख्य हजारो कार्यकर्त्यांसमेत uddhav thackeray यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी uddhav thackeray यांनी या हजारो कार्यकर्त्यांना शुभेच्छा देत हाती शिवबंधन बांधत त्यांचे शिवसेनेत स्वागत केलं आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी त्यांना सज्ज राहण्याचं आवाहनही केलं. एकंदरीत पाहावयास गेलं तर आता अनिल शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली व हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीने मुंबईत ही निवडणूक एकतर्फी होणार असल्याचंही कुठेतरी बोललं जात आहे. कारण गेल्यावेळी EVM मध्ये झालेला घोळ हे ठाकरेंच्या लक्षात आल्यामुळे आता ठाकरेंनी यंदा महापालिका निवडणुकीमध्ये प्रत्येक शाखेवर, प्रत्येक बूथवर आपला कडवट शिवसैनिक ठेवणार आहेत. EVM घोळ आणि होणारे फेक मतदान रोखण्यासाठी हे ठाकरेंचे सच्चे आणि कडवट शिवसैनिक तेथे थांबणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये भाजप व शिवसेना शिंदे गटातील नेत्यांच्या अगोदर uddhav thackeray हे बाजी मारताना दिसत आहे. याचं झालं असं की भाजप आणि eknath shinde यांच्यामध्ये जागा वाटपावरून अद्यापही पटत नसल्याचं समोर येत आहे व त्याचा फायदा हा uddhav thackeray गटाला होणार असून येत्या काळात uddhav thackeray यांच्या शिवसेनेत बड्या 29 नेत्यांचा पक्षप्रवेश होण्याची शक्यता वर्तवली जात आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून समोर येत आहे. याचवेळी ठाकरेंची शिवसेना अगोदरपासूनच येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी सज्ज झाली असून आपली व्यूहरचना रचत आहे आणि हा राजकीय भूकंप उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा मानला जात आहे. तर मित्रांनो, हीच ताकद uddhav thackeray यांच्या पाठीमागे व समस्त मुंबई ही ठाकरेंच्या मागे उभे राहून पुन्हा एकदा मुंबई ही फक्त ठाकरेंचीच हे दाखवून देण्यासाठी कडवट शिवसैनिक हे सज्ज झाले आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, uddhav thackeray हे मुंबई महापालिकेवर आपली सत्ता पुन्हा काबीज करण्यात यशस्वी होतील का? eknath shinde यांना ते चीतपट करतील का?
मुंबईकर उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.